Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशीचे म्हणतात. पितृपक्षामध्ये ही एकादशी येते म्हणून यास पितृ एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे वेगळे असे महत्त्व आहे. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने पितरांना मोक्ष मिळते असे मानले जाते. या एकादशीला विशेषतः श्री शाळीग्रामाच्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृतने स्नान अभिषेक करून पूजा केली जाते. यंदा 28 सप्टेंबरला इंदिरा एकादशी आहे. एकादशी तिथी शुक्रवारी 27 सप्टेंबरला दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी 28 सप्टेंबरला दुपारी 2 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 28 सप्टेंबरला एकादशीचे व्रत हे पालन केले जाणार आहे. जर तुम्ही एकादशीचे व्रत करणार असणार तर तुम्हाला 29 सप्टेंबरला सकाळी 6 वाजून 21 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 5 मिनिटांपर्यंत उपवास हा सोडायचा आहे. असे मानले जाते की जी लोक आपल्या पितरांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात त्यांना इंदिरा एकादशीचे व्रत केल्यास शुभ फळ मिळते. असे मानले जाते की इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने हजारो वर्षाची तपश्चर्या आणि कन्यादानाचे पुण्य यासह अनेक शुभ फळ मिळतात. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या 7 पिढ्यांचे पितृ तृप्त होतात आणि भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला तुम्हाला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर संपणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने इंदिरा एकादशीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राला लिहायला अजिबात विसरू नका. एकादशी व्रत हे श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या व्रताच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवांना फुलंही अर्पण करून घ्यायचे, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं आणि पिवळी फुलं अत्यंत प्रिय ती अर्पण करून घ्यायची आहेत.
तसेच सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंना तुळस ही अर्पण करायची आहे. पूजेनंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्याचबरोबर जो पण तुम्हाला विष्णूंचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत हे करायचं, रात्री जागरण करायचं आहे आणि द्वादशीला तुम्हाला शुभ मुहूर्तावर व्रताचं पारण हे करायचं आहे. ह्या सर्व पूजा करून सेव झाल्यानंतर आपल्याला जे आहे ही गोसेवा करायची आहे. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास आहे. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याला स्वर्गाची प्राप्तीही होत असते. तसेच त्याच्या सर्व मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती, म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा पितृपक्षामध्ये येणाऱ्या या इंदिरा एकादशीच्या दिवशी आवर्जून गोसेवाही करायची आहे. तर ही गोसेवा करण्याकरता आपल्या घरामध्ये जी सगळ्यात पहिली पोळी तयार होते ती आपल्याला गायीकरता तयार करायची आहे. ही पोळी बनवताना त्या पोळीमध्ये आपल्याला चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ, काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच काळे तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती, म्हणून आपल्याला आवर्जून त्यामध्ये काळे तीळसुद्धा टाकायचे. तसेच त्या पोळीवर आपल्याला थोडासा तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तर अशी ही गोड पोळी जी आहे ती आपल्याला गोमातेला खायला द्यायची किंवा तुम्ही या दिवशी हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकतो. हिरवा चारा गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि जर आपल्या कुंडलीमध्ये असणारा बुधग्रह मजबूत झाला तर आपली निर्णय घेण्याची जी क्षमता असते ती वाढते. त्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. किंवा अगदी तुम्ही पिवळी केळीसुद्धा गाईला खायला देऊ शकतात, कारण पिवळी फळं ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर ह्या तीनपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू जी आहे ती गाईला देऊ शकता. तर गाईजवळ जाताना सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्यामध्ये पाणी हे घेऊन जायचं, त्याचबरोबर आरतीचं ताट घेऊन जायचं आहे. गाईच्या दोन्ही पायावर जे आहे तुम्हाला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे.
आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन, गोशालेमध्ये जाऊन किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईच्या दोन्ही पायावर आपल्याला जल अर्पण करून झाल्यानंतर तिची आरतीही करून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या हातामध्ये ही पोळी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्या हातामधनं तिला ही पोळी खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पुन्हा एकदा सांगेन, तुम्हाला पोळी नाही देणं शक्य असेल तर तुम्ही हिरवा चारा खायला देऊ शकतात किंवा अगदी तुम्ही पिवळी केळी खायला दिली तरीही चालणार आहे. त्यानंतर आवर्जून तुम्हाला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने कपाळावर आपल्या टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो, त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, शत्रुबाधा आहे, नकारात्मकता किंवा तुमची एखादी कठीणातील कठीण इच्छा असेल ती काही केल्याने पूर्ण होत नसेल तर आवर्जून ती तिथे तुम्हाला बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा, ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तर प्रसन्न होतातच होतात, पण आपले पितृसुद्धा आपल्याला प्रसन्न होतात आणि सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. कारण योगायोगाने पितृपक्षामध्ये येणाऱ्या ह्या इंदिरा एकादशीच्या दिवशी जर आपण आपल्या पितरांकरता कोणत्या सेवा केली, दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. म्हणूनच प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.